नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे आपल्या चॅनल bhakti bhav sagarमध्ये. आज आपण पाहणार आहोत की कोणते फळ आपण शिवलिंगावर अर्पण नाही करू शकत. तर चला आपण सुरू करूया. पण सुरू करण्याआधी तुमच्या प्रिय bhakti bhav sagarला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. असे मानले जाते की जर फक्त खऱ्या मनाने जल अर्पण केले तर भोलेनाथ ते देखील स्वीकारतात. शिवजींना सामान्य प्रसाद आवडतो, परंतु काही फळे अशी आहे जी त्यांच्या पूजेत अर्पण करू नयेत असे मानले जाते. श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित मानला जातो. या काळात भक्त दररोज योग्य पद्धतीने शिवजींची पूजा करतात. शिवाची पूजा जलाभिषेक, मंत्र जप, उपवास आणि विविध प्रकारची फळे आणि फुले देऊन केली जाते. असे मानले जाते की भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. शिवजींना सामान्य प्रसाद आवडतो, परंतु काही फळे अशी आहे जी त्यांच्या पूजेत अर्पण करू नयेत असे मानले जाते. चला जाणून घेऊया ही फळे कोणती आहे. नारळ. नारळ समुद्र मंथन प्रक्रियेतून तयार केले गेले होते आणि ते मा लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मी ही भगवान विष्णूची अर्धी रूप असल्याने नारळ अर्पण करणे हे शिवाला लक्ष्मी अर्पण करण्यासारखे मानले जाते, जे पूजाशास्त्रानुसार अयोग्य आहे. केळी. भगवान शिवाच्या उग्र रूपामुळे आणि ब्राह्मणाच्या शापामुळे केळीचे झाड निर्माण झाले असे पुराणात वर्णन केले आहे. म्हणूनच भगवान शिवाला केळी अर्पण केली जात नाहीत. डाळिंब. शिवलिंगावर संपूर्ण डाळिंब अर्पण करणे निषिद्ध आहे. तथापि भक्तीने डाळिंबाच्या रसाने अभिषेक करणे स्वीकार्य मानले जाते. जांभूळ. धार्मिक दृष्टिकोनातून जांभूळ पूर्णपणे शुद्ध मानले जात नाही, म्हणूनच ते शिवलिंगावर किंवा शिवमूर्तीवर अर्पण केले जात नाही किंवा ते प्रसाद म्हणून अर्पण केले जात नाही. या गोष्टी देखील टाळा. या फळांव्यतिरिक्त तुळशीची पाने आणि केवड्याची फुले देखील भगवान शिवाला अर्पण केली जात नाहीत. शिवपुराणानुसार केवड्याचे फूल शिवाने शापित केले होते, कारण ते ब्रह्माच्या खोट्या विधानाचे समर्थन करते. तसेच शिव हे अलिप्तता आणि तपस्याचे प्रतीक आहे, म्हणून त्यांना कुंकू, सिंदूर या वस्तू अर्पण करू नयेत. अशा वस्तू शिवपूजेचा प्रभाव कमी करू शकतात. अशा आणखी टिप्ससाठी आमच्या चॅनेल bhakti bhav sagarला सबस्क्राईब करा. धन्यवाद.